Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नमस्कार. नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित आचार्य जावडेकर गुरुकुल इस्लामपूर, भारतमाता विद्यार्थी वसतिगृह इस्लामपूर, त्याचबरोबर मारुतीदाजी मोरे दादा बालविकास केंद्र इस्लामपूर या तिन्ही शाखांच्या वतीने संयुक्त असा जिमखाना डेचं आयोजन 7 मार्च 2025 रोजी या गुरुकुलामध्ये करण्यात आलेलं होतं. संस्थेच्या ध्येयधोरणानुसार खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचा मन, मनगट आणि मेंदू त्याला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून हा एक वेगळा आणि आगळा असा उपक्रम आमच्या या संकुलामध्ये संपन्न झाला. त्यासाठी आम्हाला जे मार्गदर्शन मिळालं ते संस्थेचे संचालक माननीय श्री गौतमभाऊ पाटील, या संकुलाचे चेअरमन माननीय श्री माणिक मोरे तात्या, त्याचबरोबर सर्व शिक्षक सहकाऱ्यांच्या वतीनं आम्ही हा उपक्रम अत्यंत उत्कृष्टरित्या साजरा केला. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना सकाळच्या प्रहरापासून सूर्यनमस्कार, योगा, प्राणायाम, प्रार्थनेपासून या संकुलामध्ये त्यांना धडे दिले जातात आणि जिमखाना डेच्या निमित्तानं आम्ही सुरुवात ही सूर्यनमस्कारापासून केली. त्याच्यामध्ये सूर्यनमस्कार, योगा, कॉमन कराटे, ॲक्शन सॉन्ग, झांज, लेझिम, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या अंगामध्ये एक शिस्त असावी या अनुषंगानं संचलन, स्क्वॉट ड्रिल, अवघड प्रसंगी कोणताही प्रसंग जर आपल्यावरती ओढावला तर त्यातून आपल्याला बाहेर जाता आलं पाहिजे म्हणून रोप ॲक्टिव्हिटीज असेल, लाठीकाठी असेल, तलवारबाजी, आर्चरीसारखं सुद्धा अवघड अशी कला विद्या ही आम्ही या कॅम्पसमध्ये देत असतो. आमचे बरेच विद्यार्थी राज्यस्तरापर्यंत सुद्धा या खेळामध्ये गेलेले आहेत. त्याचबरोबर एरोबिक्स, आज काळानुसार आपणही बदललं पाहिजे, आपल्या मुलांना बाहेरचं जग थोडंसं माहीत झालं पाहिजे आणि या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी एरोबिक्स, त्याचबरोबर मलखांब, जिम्नॅस्टिक्स यांचं अगदी बारकाईनं आपण विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक विभागामध्ये सुद्धा आमचे हे विद्यार्थी, त्याच्यामध्ये आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे विविधतेतून एकता आणि याचंच प्रतीक म्हणून सर्वच बऱ्याच राज्यांचं एक प्रतीक म्हणून अशी वेगवेगळी त्या त्या राज्यांची गीतं या ठिकाणी सांस्कृतिक विभागामार्फत संपन्न झाली. या सर्व जिमखाना डेसाठी आम्हाला आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय कल्याणी पाटील मॅडम व माझ्या सर्व सहकाऱ्यांचं योगदान मिळालं. धन्यवाद.